राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस आज वारे शुक्रवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल मध्ये आज सोयाबीनला <assa> चार हजार पाचशे रुपये क्विंटल आज मध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे चणाभाव मित्र मित्रांनो या ठिकाणी हरभऱ्याला पाच हजार सातशे रुपये क्विंटल मध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सायबींचे व्हिडिओ बघण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील व तसेच लातूर जिल्ह्यातील